श्री शिवाय नमस्तुभ्यम. आपल्या Bhakti Seva चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज दुसरा श्रावण सोमवार असून आपण दुसऱ्या श्रावण सोमवारचा कमलगट्टा बीचा प्रभावी उपाय बघणार आहोत. त्यापूर्वी प्रेक्षकांनो, Bhakti Seva चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. आज दुसरा श्रावण सोमवार. आजची शिवमूठ आहे तीळ. तीळ ही पांढरी घ्यायची आहे. शिवलिंगावर तीळ वाहत असताना बोटात अगदी पकडून चिमूटभर असे तीळ वाहायचे नसून शिवमूठ म्हणजे 3 वेळा मूठभर असे तीळ शिवलिंगावर अर्पण करायचे आहे व मनोभावे प्रार्थना करायची आहे. तसेच कमलगट्टा बीचा देखील उपाय करायचा आहे. कमलगट्टा बी हे पूजा साहित्याच्या दुकानात सहजच उपलब्ध असते. एक बी आणायचे आहे, ते 2 तास आधी पाण्यात भिजत ठेवायचे आहे व ते पाणी प्रदोष समयी शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. त्याने आपल्यावर असलेले कर्ज नक्कीच लवकरात लवकर दूर होईल व आपली आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे. त्यानंतर तुम्ही शिवलिंगावर धोत्र्याचे फूल व बेलपत्र वाहायचे आहे. व प्रेक्षकांनो, तुम्हाला एक नम्र विनंती आहे की कोणी सांगितला म्हणून हा उपाय जबरदस्ती करू नका. शेवटी कुठलाही उपाय करताना तुम्ही मनोभावे व श्रद्धेने करायला हवी, कारण देवाला भक्तिप्रिय असते. उगाच जबरदस्ती करून असे उपाय करूनही काही उपयोग होत नसतो. मी स्वतः केलेला हा उपाय आहे व मला याचा खूप लाभ झालेला आहे.